आज मी आणि आई आम्ही डोंगरात इलो रतांबे काढूचे हत. म्हणजे रतांबी समोर दिसतना तशी आमचे रतांबे हत, म्हणजे बारीक चढाक भीती वाटता मनान खालतेसून पाडून घालतलो आणि वरती चढाक गावला तर वरती चढतलो, नाही तर रवान दे वरतीचे वानरांका खाऊन दे. मस्त आवाज येता पक्ष्यांचो. चला आता रतांबे काढूया, वेचूया, घराक जाऊया आणि आगळ आणि सोला बनवूया. उभा डोंगर आहे आपला. हे तिला घेऊन
एक तास तरी देवळात जाणं महत्वाचं आहे.
जाणार.
तरी भेटत आहे ना.
मी घेऊन गेले, घेऊन गेले. हा, मी भरलंय.
काढलंय बाबा.
हा, हे गाईच्या जवळ आहेत ते.
किल्ले राहू काढले.
थांबा, मी नेता घेतो टाकलं.
ह्या आमच्या आईचा आवडता काम. रतांबे फोडतली, त्याच्यातले बियो काढतली, मग त्याच्यात मीठ टाकतली आणि गाळत ठेवतली. आणि मग सोला काय ती सोला टाकतली सुकत. सोला सुकली की परत अवघात टाकतली आणि त्यांच्यावर लक्ष ठेवतली. ऊन पाऊस येता काय बघतली आणि मग काळी कुळकुळीत झाल्याशिवाय तिका चैन पडणार नाही. असा 4-5 वेळा अवघड लावल्यान सोला काळी कुळकुळीत झाली की मग आमच्या आईचा काम संपला. मस्त काम असा आईचा आमच्या. त्याच्यामुळे आमका सोला गावतात आणि माशांका लावक अवघड.